नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. तर आज आलेले आहेत आमच्या घरी आत्याबाई रक्षाबंधनसाठी आणि सकाळी सकाळी ऋग्वेद ऋषांगला राखी बांधली आणि ऋग्वेद ऋषांग शाळेत चाललेत आता. तर सकाळचे वाजलेले आहेत आठ आणि आज श्याम पण घरीच होता राखी बांधण्यासाठी. तर आता ऋग्वेद ऋषांग गेलेत शाळेमध्ये. इथं कारल्याचा वेल आहे ना, खूप असा पांगलाय आणि ही पा कारली, तर कारले पण लागले त्याला. आणि इकडं आहे ना पिवळा झालाय, पण तरी ही कारलं बघा मस्त असं. तर पाऊस खूप असल्यामुळं थोडासा पिवळा पडलाय वेल, पण कारले तरी पण अजून याला येतात. आणि मी आता या प्लेटीमध्ये घेणार आहे फुलं. देवपूजा करायची राहिली अजून, तर आता फुलं तोडून घेते. आणि इथं वांग्याचं रोप टाकलं होतं आपण, तर खूप सुंदर असे वांगे आलेले आहेत, वांग्याचे झाडं. आणि हळदीचं पहा किती सुंदर आलेलं आहे इथं. तर हळदीचं पण छान आले आणि वांग्याचं पण झाडं छान उगवले तिथं मस्त. इथं पण हळद आहे. आणि तुम्हाला एक दाखवायचं तर आपल्या ब्रह्मकमळला पुन्हा आलेले आहेत तीन कळ्या. तर हे पहा, दोन आणि तिसरी कळी ब्रह्मकमळला. तर तीन कळ्या आल्या, दोन दिवसात या कळ्या उमालतीन आता. आणि हे पहा असे किडे बसतात. आता हा किडा आहे ना सर सगळं हे पान खाऊन घेणार. तर याचा आपण आता अगोदर पानच तोडून टाकूया. किडा नाही का, सगळं पान खाऊन घेणार, हळूहळू झाड पण खायला सुरुवात करणार. आत्याबाईला खायची मासवडी. <laughs> ज्योती चाललंय आता मासवडी करण्याचं काम. तर इथं पांढऱ्या गुलाबाला पण सुंदर असे गुलाब आलेले आहेत मस्त. तर आता देवपूजेसाठी मी तोडून घेते गुलाब. तर झाडांची पण आता जरा छाटणी करायची, तर खूप असे वाढलेत. आणि वांग्याला बघा वांगे, इथे एक वांग, इथे एक वांग. तर आपल्या परसबागेत सर्व प्रकारचे फुलं आहेत देवपूजेसाठी. तर एवढे फुलं मी तोडलेले आहेत. तर आता चला करूया देवपूजा.
नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर आज सकाळी सकाळी पुन्हा केलेला आहे ब्लॉग सुरू आपण. तर आता वाजलेले आहेत साडेनऊ सकाळचे आणि आज आलेले आहेत ननंदबाई घरी. तर आज आपल्या किचनमध्ये आलेले आहे मी आता आणि आज आप त्यांना खायची आहे मासवडी. तर आज ज्योतीने सुरू केलेली आहे मासवडी करायला. तर चला थोडंसं तुम्हाला दाखवते. या अगोदर पण आपल्या किचनवर किचनच्या चॅनलवर मासवडीची रेसिपी आहे. तर आता संपूर्ण रेसिपी तुम्हाला दाखवीत नाही मासवडीची, पण ननंदबाईसाठी केलेली आहे मासवडी. तर ज्योतीने खूप छान असा मसाला खमंग असा काढून घेतलेला आहे मासवडीसाठी आणि छान असा मसाला पण केलेला आहे काळ्या रश्श्यासाठी. तर चला तुम्हाला दाखवते. तर हा काळ्या रश्श्यासाठी मसाला काढून घेतलाय. आपण काळ्या भाजीला मसाला करतो तसाच तयार करून घेतलाय आणि आता परतवायला ठेवलेला आहे मसाला. आणि इथं मासवडी करून घ्यायची. तर मासवडी करून घेण्यासाठी हा मसाला काढून घेतलेला आहे. तर आपल्या चॅनलवर रेसिपी आहे तर त्याच्यावर जरूर जाऊन पहा, खूप सुंदर अशी मासवडी तयार होते. आणि आता आपण तयार करून घेऊ मासवडी आणि मग त्या रश्श्यामध्ये टाकून देऊ. आत्याबाईला खायची मासवडी. <laughs> ज्योती चाललंय आता मासवडी करण्याचं काम. तर पिठलं करून घेतलेलं आहे कढईत आणि अशा पद्धतीने हा मसाला केलाय. तर मग मसाला घालायचा आहे यामध्ये. तर बघा आता ज्योती मासवडी कशी थापून घेते. थंड झालं. तर कापडाला अगोदर कापडावर पाणी लावायचं आणि मग नारळाचं किस आणि कोथिंबीर टाकायची, म्हणजे त्यावर व्यवस्थित अशी मासवडी थापता येते. तर आपण पिठलं करतो तसं पिठलं करून घ्यायचं.
पहिले काय छान होतं.
गरम असलं का ते चांगलं होतं, मग नंतर याला गारच होतं ना ते.
नाही ना.
हां, थापूस तर गारच होतं.
नाही तर वाटीन दाब. नाही नाही एवढी नाही गरज पडत.
नाही वाटीने नाही दाबायची एवढी.
अशा पद्धतीने मस्त सपाट अशी मासवडी थापून घ्यायची अगोदर आणि मग त्यावर टाकायचं आपलं सारण. तर सारणामध्ये काय काय घातलेलं आहे सांग थोडक्यात.
धने, जिरे, लवंग, दालचिनी, विलायची, तीळ, खसखस, शेंगदाणे, लसूण, खोबरं, आलं, कोथिंबीर, धना, हळद पावडर असे मसाला.
हे सगळं सारणामध्ये घातलेलं आहे. छान असं भाजून घेतलं आणि पा मासवडी अशी करायची, अशी थापायची थापायची आणि अशी घडी घालायची रुमालाची आणि अशा पद्धतीने व्यवस्थित अशी दाबून घ्यायची. मस्त अशी मासवडी थापून झाली. तर या तीन मास वड्यामध्ये भरपूर अशी भाजी होते. आमचं रक्षाबंधन यंदाचं आमचं रक्षाबंधन सर्वांचंच उशिराच झालंय. तर आत्याबाई पण आमच्या उशिराच आल्यात. <laughs> तर त्यांनी आपल्या चॅनलवर मासवडी पाहिलेली होती, तर त्यांना मासवडी खायची होती. तर ज्योतीने छान अशी मासवडीचं भाजी आता करती. तर मासवडी थापून घेतल्या आणि आता रसी करून त्यामध्ये मासवडी सोडायची. तर आता मी करून घेते पोळ्या, तोपर्यंत ज्योती करते मासवडी. आणि आत्याबाईसाठी छान असं रात्री जेवण केलं होतं, पण आता त्या आता परत केलेली आहे त्यांच्यासाठी मासवडी. तर मुलांना खूप असा आनंद होतो <laughs> आहे का नाही. ऋग्वेद ऋषांक सकाळी शाळेत गेलेत तर राखी बांधून गेलेत आठ वाजता शाळेत.
ते दाखवा.
हम्म. तर आता तुम्हाला दाखवते मासवडीचे तुकडे कसे करायचे. तर अशा पद्धतीने मासवडी कापून घ्यायची. मसाला किती छान दिसतोय. तर सगळ्या मासवडीचे तुकडे आपण करून घेऊ. तर आपल्या चॅनलवर अशा नवीन नवीन रेसिपी पाहायला भेटतात, खूप छान चवदार. आणि माझे सगळे नातेवाईक आमचे व्हिडिओ पाहत असतात, तर त्यांनाही हे करायला आवडतं सगळ्यांना आणि आम्हाला पण जरूर फोन करून सांगतात. तर अशा पद्धतीने छान अशी मासवडी कापून घ्यायची. तर बघा किती सुंदर अशी मासवडी तयार झालेली आहे.
तर ज्योतीने बनवली होती मासवडी आणि रस्सी. तर मी म्हटलं चला आता गरम गरम अशा पोळ्या करून घेते. तर छान अशा पोळ्या करून घेतल्या मस्त. आणि
अहो आमचं अकरा वाजेपर्यंत सगळं काम आवरत आहे, एवढं काही काम नसतं राहत. आता मशीन लावली तोपर्यंत स्वयंपाक होईल.
तर ह्या मावस नणंद आहेत माझ्या आणि गावातच आहेत आमच्या, तर जवळच जवळच राहायला आहेत. आणि रक्षाबंधन, दिवाळी याला येतात. तर त्यांच्याही घरी करायला कोण नाही, त्यामुळं त्याही जास्त दिवस मुक्कामी राहत नाही. तर मी बळचच एक किंवा दोन दिवस मुक्कामी ठेवत असते त्यांना. तर त्यांनाही आमच्या इथं खूप छान असं वाटतं. ऋग्वेद ऋषांबरोबर खेळायला पण त्यांना खूप आवडतं. आणि इतका खाऊ घेऊन येतात ऋग्वेद ऋषांगला, तर ऋग्वेद ऋषांग सारखे त्यांची वाट बघत असतात. तर जवळच असल्यामुळं त्या कधी पण येतात आमच्याकडं. तर आपल्या शेतातील जे श्रीराम गहू आहेत ना, तर अशा पद्धतीने त्याच्या पोळ्या येतात बरं का. खूप सुंदर पोळ्या येतात आणि शिळ्या झाल्या तरी पण एकदम नरम अशा राहतात पोळ्या. तर आता ज्योती टाकत आहे थोडासा भात कुकरमध्ये, कारण काळी भाजी केलेली आहे तर आम्हाला सर्वांना थोडासा त्याबरोबर भात लागतो. तर आता पोळ्या करून घेतल्या आणि ज्योती लावते इथं कुकर.
तर अशा पद्धतीने हा रस्सा केलेला आहे मासवडीसाठी. आत्याबाईंना दे अगोदर. दादे बोट चाटू चाटू चाललंय, कशी झाली?
तर असे छान असे ताटं केलेले आहेत आणि वड्या आणि रश्शी अशी अलग अलग घ्यायची आहे खायला आणि मग नंतर त्यामध्ये वड्या टाकायच्यात. तर चला तर मैत्रिणींनो, आमच्या आत्याबाईंना खूप आवडली मासवडी आणि रस्सा. तर तुम्हाला पण ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हीही आपल्या किचनची रेसिपी ट्राय करून पहा.